खरं सांगू तर त्यावेळेस सगळे ऑडिशनला येऊन गेलेले जे आत्ताचे स्टार्स आहेत, म्हणजे अनुष्का शर्मा, राजकुमार राव, जॅकलिन फर्नांडिस, गुरमीत चौधरी, पुलकित सम्राट, मन आपली अमृता खानविलकर, जितेंद्र जोशी, असे सगळे म्हणजे मी नावं घेईन त्यांची, म्हणजे जे आत्ता सगळे स्टार्स आहेत त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये ते सगळे येऊन गेलेले आहेत त्या ऑडिशनला.
बरं. हं. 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 त्या सगळ्यांनी सगळे आले होते. हां. हं, हं. हं.
म्हणजे सरप्राईजले कोणाला माहिती नसेल, पण करीना कपूरच्या आधी अमृता खानविलकर लॉक झाली होती, ऑलमोस्ट लॉक होती.
हं.
म्हणजे मला ऑलमोस्ट मी तिला आठवेल, मी हा किस्सा ती कधी ऐकेल त्यावेळेस तिला आठवेल की मी पैशांसाठी पण तिला कॉल केला होता की अरे तुझं रेम्युनेशन नॉर्मली तू किती घेतेस.
अरे बाप! हं. हं.
शर्मनच्या रोलसाठी जितेंद्र जोशी लॉक झाले होते.
काय बोलतो?
या या. पण पै कारण ह्याचं होतं असं की बोलणं सुरू होतं हे आम्हाला माहिती नव्हतं.
अच्छा.
सगळ्यात पहिले फिल्ममध्ये शाहरुख खान असणार होते, त्यावेळेस फिल्म सिक्कीम बेस होती.
हं. हां.
आणि जसे स्क्रिप्ट ऐकल्यानंतर आमिर सरांनी हो म्हटलं, ती अख्खी फिल्म चेंज झाली आणि मग सगळं कास्टिंग बदलायला लागलं.
हं. चेंज झाले. हो.